नमस्कार, अपर्णाज किचनमध्ये मी अपर्णा आज तुमचं सर्वांचं खूप स्वागत करत आहे. आणि आज आपण एक स्पेशल पदार्थ करणार आहे की तो काय आहे तर करदंट. करदंट म्हटलं की तुम्हाला गोकाकची आठवण येते. गोकाकची ट्रिप करदंटशिवाय पुरी होत नाही. तर असा हा करदंट कसा करायचा, त्याची काय बारीक सारीक टिप्स काय आहेत आणि त्याला प्रमाण काय काय घ्यायचं ते आपण पाहूया. आपण करदंड करण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. साधारण हा अर्धा किलो गूळ मी असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि हे इतर साहित्य आपण काय घेतलं आहे पाहूया. हे इथं खारीक आपण घेतलेली आहे, ही साधारण 100 ग्रॅम असेल की याचे आपण बिया काढून असे मोठे तुकडे केलेत. बघा, डिंकाच्या लाडवाला बारीक करतो पण करदंडला सगळं असं साहित्य थोडं मोठं लागतं. आणि इथे आपल्याला खोबरं जे घेतलं आहे तेही 100 ग्रॅमच आहे, खीस करून घेतला त्याचा 100 ग्रॅम. इथे आपण काजू घेतलेले आहेत. त्यानंतर मी असे बदामचे मोठे काप आणि कॅबीज म्हणतो आपण, कॅबीज म्हणजे मला वाटते एक बी असतं कॅबीजचं, कॅबीज हे तर ते घेतलेलं आहे. त्यानंतर आपण बेदाणे आणि मनुके हे दोन्ही आहे. खसखस आहे ही आपण एक 2 चमचे घेतलेली आहे. तूप घेतलेलं आहे साधारण अर्धी वाटी. तुम्हाला इतर ड्रायफ्रूट्स घेतले तरी चालेल. कॅबीज म्हणजे बिब्याचं बी असतं, ते अतिशय औषधी असतं म्हणून ते मुद्दाम यामध्ये वापरलं जातं. आणि अर्धी वाटी असं आपण साधारण 100 ते 125 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. तुपामध्ये आपण डिंक तळून घ्यायचा आहे सगळा. थोडं थोडं तूप घालायचं आणि मग राहिलेल्या तुपात आपल्याला इतर गोष्टी भाजता येतात, इतर पदार्थ. आपण खोबरं असं भाजून घ्यायचं आहे, किसलेलं खोबरं भाजावं लागतं. व्यवस्थित शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे करदंड कसं करतात, करदंट किंवा करदंड असं म्हणतात कर्नाटकात. आणि करदंड म्हटले की आपल्याला आठवण येते तर गोकाकच्या सुंदर अशा धबधब्याची, की गोकाकला गेलं की करदंड घेतलं नाही असं होत नाही. आणि गोकाकचं करदंड हे अप्रतिम असतं. गोकाकचे कोण कोण बघतायत त्यांनी नक्की तुम्ही कसं करदंड तुम्हाला हे आवडतंय का नक्की सांगा आणि तुमच्या मैत्रिणींना आपल्या गोकाकच्या करदंडाचा व्हिडिओ शेअरही करा. खोबऱ्याचा थोडा रंग बदलायला लागलेला आहे आणि आपण हे असं अख्खंच ठेवायचं आहे. थोड्या थोड्या तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे, बदाम, असे ड्रायफ्रूट्स मोठे ठेवायचे, फार लहान नाही. मी तुकडे करून घेतलेले आहेत, हे थोडेसे जाडसर पाहिजे. त्यानंतर खारीक बघा, डिंकाचे लाडू आणि याच्यामध्ये खूप फरक आहे. त्यात आपण सगळं बारीक केलेलं असतं आणि खारीक जास्त असते आपली. इथे आपल्याला खारीकपेक्षा खोबरं पण थोडं जास्त आणि मेन म्हणजे ड्रायफ्रूट्स आहेत सगळे जास्त घेतलेले. पण बघा अशी रंग बदलेपर्यंत तशी थोडी फ्राय करायची. असं तूप घालायचं आपण. आता काजू, अक्रोड, पिस्ते, इतरही तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. काजू लगेच भाजले जातात बघा, आणि आपण काढल्यावर त्याचा रंग आणखीन जास्त येतो की म्हणून फार भाजायचे नाहीत काजू. कधी जास्त रोस्ट केले की तसं रंग बदलतो. मग लगेच 1 मिनिटातच काढते काजू. आपण सगळा गूळ घालायचा आहे. हा करदंड कधी गुळातलंच छान लागतं. बारीक असे मी तुकडे करून घेतलेले आहेत गुळाचे आणि मंद गॅसवर याचा आपल्याला पाक करायचा आहे. अगदी हा वितळायचा गूळ, फक्त फार काही करत बसायचं नाहीये. खसखस असं आपण एका ॲल्युमिनियमच्या ट्रेला तूप लावून घ्यायचं आहे. अगदी कोपऱ्यात वगैरे असं लावायचं, व्यवस्थित हाताने लावा, ब्रशने लावा, स्पॅच्युलाने व्यवस्थित सगळीकडे लागतं वरपर्यंत. असा हा गूळ चांगला वितळलेला आहे. Aparna's Kitchenमध्ये आपण अशा छान छान रेसिपीज करत आहे. अजून ह्यावर्षी पण भरपूर करायचे आहेत आपल्याला, तर तुम्ही पाहत राहा. आणि अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लगेच बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे सर्व रेसिपी तुम्हाला पाहता येतील. जायफळ अर्ध घेतलेलं आहे आपण आणि हे आता खिसून घालायचं यामध्ये जायफळ आणि वेलदोड्याची पावडर. जरी मी साहित्यात नसेल दाखवली तरी लक्षात ठेवा, हे लागतंच आपल्याला, म्हणजे स्वाद छान येतो. अर्धा चमचा वेलदोड्याची पावडर. गूळ वितळलेला आहे आणि असे बुडबुडे यायला लागलेले आहेत. आणि आता मी गॅस बंद करते आणि आता हे सगळं आपण खसखस भाजून घेतली आहे, दाखवली नसेल तरी लक्षात ठेवा. सगळं साहित्य यामध्ये घालायचं आहे आणि सगळं एकत्र करायचं. करून पहा आणि तुम्हाला तुमचा करदंट कसा झाला हेही मला सांगा, कसा काय वाटतं. आणि कधीही आपल्याला करदंट असं घरच्या घरी पटकीने करता येईल. बघा किती सुरेख दिसतंय आणि मस्त सेट होतं. आपण हे गरम गरमच डब्यामध्ये ओतून सेट करू.
ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये कधीही कुठलीही बर्फी व्यवस्थित सेट होते, ही आजची महत्त्वाची टीप लक्षात ठेवा तुम्ही. स्टीलच्या ताटापेक्षा, आणि ह्याला हाईट लागते थोडी, त्यामुळे असा ट्रे कधीही छान. आपला केकचा असतो वेगळ्या वेगळ्या आकाराचा, तो तुम्ही घेऊ शकता. आणि एक 10 मिनिट आपल्याला सेट व्हायला कमीत कमी वेळ लागेल. मस्त झालेला आहे. असं थोडं हलक्या हाताने आपटायचं आणि कट करण्यासाठी थोडं गार होऊ द्यायचं. साधारण एक 5 मिनिटामध्ये असा आपला करदंट बघा तयार झालेला आहे. अगदी याच्या वड्या छान पडतील असा तुमच्या लक्षात येत असेल, घट्ट झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की लाईक करा आणि तुमच्या इतरांना, ओळखीच्या मैत्रिणींना, सर्वांनाच तुम्ही शेअरही करा. बाय.